माझी लाडकी बहीण या योजनेवर माजी महसूल मंत्री कॉग्रेसचे नेते बाळासाहेब थोरातांची आली प्रतिक्रिया. तर लाडकी बहीण ही योजना फसवेगिरी तर नाही ना? उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी म्हणणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात. प्रेक्षकांनो, या योजनेसंदर्भात कॉग्रेसचे नेते तथा माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांची देखील प्रतिक्रिया आलेली आहे आणि त्याचबरोबर संगमनेर शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमरभाऊ कतारी यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. काय प्रतिक्रिया दिलेली आहे जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
खरं म्हणजे लाडली बहीण ही योजना जाहीर केली आणि त्याच्यातून मी पाहतो की गावोगाव महिलांची झुंबड उडालेली आहे की त्या फॉर्म भरण्याकरता म्हणून त्यांना पंधरा तारीख देण्यात आलेली आहे. खरं म्हणजे जर योजना कायमस्वरूपी घेतली असेल तर तारखेचं बंधन असण्याचं काही कारण नाही. त्याच्यामध्ये सहजता असली पाहिजे, सुलभता असली पाहिजे, ती देण्यास तयार नाही. आणि यामधून तर असं दिसायला लागलं की यामध्ये भ्रष्टाचार सुद्धा सुरू झालेला आहे. या बातम्या महाराष्ट्रातून येत आहेत. म्हणजे त्या आमच्या बहिणींचे हलहाल करून मग त्यांना पैसे द्यायचे हे ठरवलेलं शासनानं दिसतं आहे आणि त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामधून अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अमर कतारी, माजी शिवसेना शहर प्रमुख संगमनेर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी माझी बहीण लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. ह्या योजनेअंतर्गत महिलांना मासिक पंधराशे रुपये मिळतील. एकीकडे योजना सुरू करायची आणि दुसरीकडे योजनांमध्ये इतक्या अटी घालून ठेवायच्या, जाचक अटी, की त्या योजनेचा लाभ मिळत नाही पाहिजे. सगळ्यात पहिली अट उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्नाचा दाखला काढायचा तर तो पहिले तहसील पहिले तलाठीकडे जावा लागतो. तलाठ्याकडून तो दाखला मिळतो, त्याला एक दोन दिवस निघून जातात. त्यानंतर तो दाखला घेऊन तहसीलदार साहेबांकडे अर्ज करावा लागतो आणि तहसीलदार तो दाखला देतो. त्याची पण अट अडीच लाखापेक्षा कमी आहे, कमी पाहिजे. दुसरं, घरातील एखाद्या व्यक्तीच्याकडं फोर व्हीलर वाहन पाहिजे नाही. तिसरं, घरातील व्यक्ती हा इन्कम टॅक्स भरणारा नाही पाहिजे. आणि चौथं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, त्याचं डोमासाईल अधिवास प्रमाणपत्र पाहिजे. आता डोमासाईल दाखला हा सहजासहजी भेटत नाही. एकतर त्या व्यक्तीचे अनेक पुरावे त्या डोमासाईलसाठी लागतात आणि दुसरं, महिला जर विवाहित असेल तर त्याचं मॅरेज सर्टिफिकेट अतिशय महत्त्वाचं केलेलं आहे. आता मॅरेज सर्टिफिकेट हे नव्वद टक्के लोकांकडे नाही आणि मॅरेज सर्टिफिकेट नव्याने काढायचं तर त्याला पंधरा ते वीस दिवस लागतील, तोपर्यंत ह्या योजनेची मुदत संपून जाईल.
माझी महाराष्ट्र शासनालाच विनंती आहे, एकतर आपल्याला महिलांना खरोखर लाभ द्यायचा असेल तर या सर्व जाचक अटी रद्द कराव्यात आणि सरसकट महिलांना आपण मासिक दीड हजार रुपये या योजनेचा लाभ द्यावा, नाही तर कमीत कमी अजून दोन महिने तरी मुदतवाढ द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.